नमस्कार, मी dr tushar kokate पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आजचा आपला विषय झोपण्याच्या संदर्भातला, दुपारी झोपण्याच्या संदर्भातला आहे. आता अनेक लोक प्रश्न विचारतात की डॉक्टर दुपारी झोपलं पाहिजे का? काही लोक म्हणतात की हो दुपारी झोपलं पाहिजे, काही लोक म्हणतात दुपारी अजिबात झोपू नये. याविषयी आयुर्वेदाचं काय मत आहे? तर बघा, आयुर्वेदाचं एक सूत्र या ठिकाणी आपण बघणार आहोत आणि दुपारी झोपावं का, कोणी झोपावं, कोणी झोपू नये याविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. व्हिडिओ छोटा असणार आहे, परंतु हा जो मुद्दा आहे हा खूप महत्त्वाचा आहे म्हणून आज तुमच्याशी शेअर करतोय. बघा, आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की रात्रो जागरणम वृक्षम स्निग्धम प्रस्वपनम दिवा, हे आयुर्वेदाचं सूत्र आहे. म्हणजे काय, तर रात्री जर आपण जागरण केलं तर आपल्या शरीरामध्ये रुक्षता म्हणजे कोरडेपणा वाढतो आणि या उलट स्निग्धम प्रस्वपनम दिवा म्हणजे काय, जर तुम्ही दिवसा झोपलात तर तुमच्या शरीरामध्ये स्निग्धता वाढण्याची शक्यता आहे. मग आता इथे असं कोणी म्हणेल की मग चांगलं आहे की आपल्याला तर शरीर स्निग्ध ठेवणं गरजेचं असतं, मग दिवसा झोपणं सुद्धा गरजेचं आहे. पण वस्तुस्थिती तशी नाही आहे, कारण आयुर्वेदाने अनेक आजारांच्या बाबतीत दिवास्वाप हे एक कारण दिलेलं आहे. दिवास्वाप म्हणजे काय, तर दिवसा झोपणं. जेव्हा आयुर्वेद एखाद्या गोष्टीची किंवा एखाद्या आजाराची चर्चा करत असताना त्याची ट्रीटमेंट सांगतो, तर त्याच्या आधी हे हा जो आजार आहे, ही जी लक्षणं आहेत ही का होतात हे सुद्धा सांगितलं जातं आणि त्याच्यामध्ये काही कारणं दिली जातात की अमुक खाल्ल्याने होऊ शकतं, तमुक केल्याने होऊ शकतं. तर त्याच्यामध्ये अनेक आजारांच्या बाबतीत असं दिसतं की दिवास्वाप म्हणजे दिवसा झोपल्याने हे आजार होतात, विशेषतः प्रमेह समजा डायबिटीज ज्याला आपण म्हणूयात थोडा वेळ, तर हा जो प्रमेहाचा हा जो आजार आहे हा सुद्धा दिवसा झोपल्याने होतो असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. मग आता असं असेल तर मग दिवसा झोपावं का, याचं उत्तर काय किंवा याचं सोल्युशन काय? तर आता बघा, याच्यामध्ये आयुर्वेदाची जी भूमिका आहे ही आधी आपण नीट समजून घेऊयात. एखादी गोष्ट किंवा एखादी क्रिया किंवा एखादं औषध सांगत असताना आयुर्वेद काय करतोय की त्याच्या फक्त गुणच सांगायचे असं नाही, तर त्याच्या मर्यादासुद्धा सांगितल्या जातात. आता इथे कुठल्याही गोष्टीचा एकांगी प्रचार किंवा एकांगी त्याचे फक्त गुणच वर्णन करत बसणं किंवा दोषच वर्णन करत बसणं हे कुठलेही याला कुठलेही शास्त्र म्हणत नाही आणि आयुर्वेद हे तर शास्त्र आहे. मग आता दिवास्वापाच्या बाबतीत असं आहे की दिवास्वाप म्हणजे दिवसा झोपणं हे कोणासाठी चांगलं आहे? मग त्याच्यामध्ये वय आहे, त्याच्यामध्ये प्रकृती आहे, तुमच्या कामाचं स्वरूप आहे, ह्या अनेक गोष्टी येत असतात. त्या अनुषंगाने तुमच्यासाठी दिवसा झोपणं चांगलं की नाही हे ठरत असतं. मग आता आपण एक एक करून बघूयात. समजा तुमचं वय, आता इथे जर तुम्ही साठीच्या सत्तरीच्या पुढे असाल तर तुमच्या शरीरामध्ये वात वाढण्याची शक्यता आहे किंवा तुम हे वयच असतं की ज्याच्यामध्ये वात अधिक प्रमाणात शरीरात तयार होत असतो किंवा वाढत असतो, ही वाताची प्रकृती किंवा हे वाताचं वय असतं. मग अशा वेळी तुम्ही जर दिवसा झोपलात तर निश्चितपणे दिवसा झोपलेली ती जी स्निग्धता आहे त्याचा उपयोग तुमच्या शरीरातला वात कमी करण्यासाठी होऊ शकतो. त्यामुळे साठीच्या पुढे किंवा अगदी सत्तरीच्या पुढे जर शरीरामध्ये खूप जास्त प्रमाणात वात वाढत असेल तर आपण दिवास्वाप घेऊ शकतो किंवा दिवसा झोपू शकतो. दुसरी गोष्ट आहे तुमची प्रकृती.
आता जर तुमची वात प्रकृती असेल तरीसुद्धा तुम्हाला दिवसा झोपणं हे कदाचित श्रेयस्कर असू शकतं, पण हेच कफ प्रकृतीच्या किंवा पित्त प्रकृतीच्या बाबतीत मात्र असं म्हणता येईल की तुम्ही चुकूनही दिवसा झोपू नये. मग आता तुम्ही म्हणाल की डॉक्टर मग आजारी असताना काय, समजा मला ताप आलेला असेल किंवा मला काही दुसरा एखादा आजार झाला असेल तर तिथे सुद्धा आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की हे जे नियम आहेत हे स्वस्थवृत्तासाठीचे जे नि हे स्वस्थवृत्तासाठी जे नियम आहेत त्यामुळे आजारी व्यक्तींना सुद्धा दिवसा झोपायला परवानगी आहे. मग आता प्रकृतीवाईज विचार करता वात प्रकृतीला दिवसाची झोप कदाचित सहन होण्याची शक्यता आहे, परंतु पित्त प्रकृती आणि कफ प्रकृतीने दिवसा झोपू नये, याने त्यांच्या शरीरामध्ये पित्त वाढण्याची, पित्त प्रकृतीमध्ये आम्लपित्त हा आजार होण्याची आणि कफ वाढण्याची, वजन वाढण्याची शक्यता असते. मग आता लगेच पुढे की मग समजा वजन वाढवायचं असेल तर दिवसा झोपू शकतो का? तर हो, जर तुम्हाला वजन वाढवायचं असेल तर तुम्ही दिवसा झोपू शकता, पण जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर दिवसा झोपणं तुम्ही टाळलंच पाहिजे. मग आता पुढचा प्रश्न येतो डॉक्टर मग कामाच्या स्वरूपावरून कसं? तर बघा, ज्यांची नाईट शिफ्ट असते म्हणजे ज्यांना रात्री काम करावं लागतं त्यांच्यासाठी सुद्धा ते रात्रीचं जागरण हे सात्म्य झालेलं असतं आणि दिवसाची झोप ही सुद्धा सात्म्य झालेली असते असं आयुर्वेद सांगतोय, आणि म्हणूनच त्यांना सुद्धा दिवसा झोपायला परवानगी आहे. मग आता प्रश्न येतो की मग त्यांनी सरसकट झोपायचं का असं दिवसा? तर असं दिवसा झोपत असताना काही गोष्टी इथे लक्षात ठेवा किंवा निदान महत्त्वाच्या दोन नियम लक्षात ठेवा. पहिला नियम असा आहे की अशा प्रकारे दिवसा झोपत असताना जेवणानंतर लगेच आडवं पडायचं नसतं. जर तुम्ही जेवण केलं आणि आता जेवण केल्यानंतर ऑब्व्हियसली झोप येतेच, मग आता जेवणानंतर जर तुम्ही लगेच आडवं पडलं तर मात्र मग तुमची प्रकृती कोणती असो, तुमचं वय कोणतंही असो किंवा तुमच्या कामाचं स्वरूप काहीही असो, तुम्हाला ह्या दिवास्वापाचा, दिवसा झोपण्याचा त्रास होणार म्हणजे होणार. मग काय करायचं तर जेवल्यानंतर लगेच आडवं पडायचं नाही, थोडी शतपावली करायची, थोडा वेळ जाऊ द्यायचा आहे. थोडा वेळ म्हणजे डॉक्टर किती वेळ जाऊ द्यायचा आहे तर किमान अर्धा ते पाऊण तास, एखादा तास जाऊन दिल्यानंतर जर तुम्ही दिवसा झोपला, तेही ह्या आधी सांगितलेल्या कंडिशनमध्ये, तर निश्चितपणे त्या दिवास्वापाचा तुम्हाला तितकासा त्रास होणार नाही. मग आणि दुसरा नियम कोणता, तर दुसरा नियम असा आहे की असा दिवास्वाप करत असताना विशेषतः जर तुमची नाईट शिफ्ट असेल किंवा तुम्हाला काही कारणाने जागरण झालेलं असेल तर इथे दिवास्वाप करत असताना रात्रीचं तुमचं जे जागरण, जितकं जागरण झालेलं आहे, आता ही गोष्ट विशेषतः अशा लोकांसाठी लागू होते की ज्यांची कधी नाईट शिफ्ट असते, कधी इव्हिनिंग शिफ्ट असते, कधी मॉर्निंग असते. मग आता काय करायचं तर त्यांनी जेव्हा नाईट शिफ्ट लागते तेव्हा जितकं तुमचं जागरण झालेलं आहे, समजा आठ तास जागरण झालेलं आहे, तर त्याच्या निम्मा वेळ म्हणजे चार तास दिवसा झोपायला परवानगी आहे आणि तेही जेवायच्या आधी. तर हे जे जो दोन नियम आहेत ते जर तुम्ही पाळले, आणि आता जर सततचीच नाईट शिफ्ट असेल किंवा वयच आता खूप सत्तर ऐंशी वय आहे माझं, मग मी काय करायचं, किंवा अगदी बालकांच्या बाबतीत तेच आहे. मग तुम्ही म्हणाल की डॉक्टर मग बालकांचं क काय, तर बालकांच्या बाबतीत त्यांच्या शरीरामध्ये जरी वात दोष तितकासा नसला तरीही त्यांच्या शरीराच्या पोषणासाठी, त्यांच्या धातूंच्या वर्धनासाठी त्यांना झोप ही अत्यंत गरजेची असते. त्यांच्या मेंदूच्या विकासासाठी सुद्धा त्यांना झोप गरजेची असते. त्यामुळे अत्यंत बालक आणि अत्यंत वृद्ध या दोघांनाही दिवसा झोपायची परवानगी आहे. आणि मग सीझनप्रमाणे किंवा ऋतूप्रमाणे याच्यामध्ये काही बदल करण्याची आवश्यकता आहे का? तर आयुर्वेदाने ग्रीष्म ऋतूची म्हणजे थोडक्यात उन्हाळ्याची ऋतुचर्या सांगताना असं सांगितलेलं आहे की तुम्ही दिवसा झोपू शकता. मग सर्वसामान्य माणसांनी दिवसा झोपायचं असेल तर काही त्याला हे आहे का? तर ग्रीष्म ऋतूमध्ये जिथे सगळ्यांच्याच शरीरात वाताचा संचय होत असतो, वात शरीरामध्ये साठायला सुरुवात होत असते, तर ह्या ऋतूमध्ये आपल्याला दिवसा झोपायला परवानगी आहे. आणि ह्याच ऋतूमध्ये म्हणजे उन्हाळ्यामध्ये आपल्याला जेवण केल्यानंतर थोडीशी झोप येतेच. परंतु आता इथे मग दिवसा सरसकट झोपायचं का? तर बघा, सर्वसामान्य व्यक्तीने, मध्यमवयीन व्यक्तीने आणि जर तुमच्या नाईट शिफ्ट वगैरे असं काही नसेल तर आयुर्वेद असं सांगतोय की तुम्ही दुपारी जेवणानंतर झोपणं हे टाळलंच पाहिजे. अनेक स्त्रियांमध्ये, अनेक गृहिणींमध्ये असं दिसतं की दुपारी सगळी कामं वगैरे आवरल्यानंतर त्या दोन अडीच वाजता जेवण करतात आणि त्याच्यानंतर झोपतात. आणि अशाच गृहिणींमध्ये किंवा अशा स्त्रियांमध्ये जनरली आम्लपित्ताचा त्रास, वजन वाढण्याचा त्रास, त्वचेच्या संदर्भाने काही त्रास, विशेषतः पिगमेंटेशन वगैरे, वांग वगैरे येणं, ह्या गोष्टी खूप होताना दिसतात. तर अशा गोष्टी जर टाळायच्या असतील तर सर्वसामान्य व्यक्तीने, तुमचं जर मध्यम वय असेल आणि तुम्हाला नाईट शिफ्ट वगैरे असं काही नसेल तर तुम्ही दिवसा झोपणं हे टाळलंच पाहिजे असं आयुर्वेद सांगतं. असो, तर हा एक छोटासा विषय तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा. काही प्रश्न असतील, शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि हो, तुम्ही जर हा चॅनल अजूनही सबस्क्राईब केलेला नसेल तर चटकन पटकन करून टाका, कारण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.